सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आनंदखेड्यात मध्यरात्रीच्या सुमारास जनावरांच्या गोठ्याला आग, आगीत जनावरांचा मृत्यू तर काही जनावरे होरपळली. धुळे तालुक्यातील आनंदखेड येथील राहणारे शेतकरी पितांबर फकीरा पाटील यांच्या शेतातील गाय गोठ्यात पहाटे तीन वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्याची घटना घडली होती. या घटनेत शेडमधील सात पालू व दहा म्हशी भाजल्याने गंभीर जखमी झाले होते. या घटनेची माहिती सालादारांनी शेतकरी पितांबर पाटील यांना मोबाईलवर माहिती दिली होती. घटनास्थळी जिल्हा परिषदेचे माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती संग्राम पाटील यांना शेतकरी पाटील यांनी कळविले असता जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, तहसीलदार अरुण शेवाळे यांना फोनवर माहिती दिली असून तात्काळ घटनास्थळी जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी डॉक्टर एस डी निकम हे त्यांच्या पथकासह दाखल झाले. या ठिकाणी शेडची पूर्णपणे जाळून राख झालेली असून शेतातील साहित्य सहा पोते गहू, मका, आठ पोते ढेप जाळून खाक झाले. आगीमुळे म्हशीचे डोळे व अंगावरचे कातडी भाजली होती आणि पायांना पूर्ण जखमा झालेल्या आहेत. त्यात जवळपास पाच ते सहा म्हशी हे मरणाच्या अवस्थेत असून या सर्व म्हशी गर्भधारक झालेल्या आहेत. दरम्यान एक म्हशीची किंमत जवळपास एक लाख ते सव्वा लाख रुपये असून असे एकूण तीस ते पस्तीस लाखांचे नुकसान झाले.
आज दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी मौजे आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे येथे पितांबर फकीरा पाटील यांच्या गोठ्याला आग लागून साधारण सात पारडे मृत पावले आहेत आणि दहा म्हशी आगीच्या याच्यात होरपळलेल्या आहेत. या साधारण ऐंशी ते नव्वद टक्के भाजलेल्या आहेत म्हशी सुद्धा. आम्ही स्थळ पाहणीसाठी सकाळी मी स्वतः जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संदीप निकम सर्व टीमसह सकाळी साडेपाच वाजता तिथे पोहोचलो. ज्या म्हशी होरपळलेल्या होत्या आधी त्यांना आम्ही ट्रीटमेंट केली, प्रथम उपचार केले. त्याच्यानंतर आमची धुळ्याची जिल्हा पशु चिकित्सालयाची टीम पण आली, ॲम्ब्युलन्स पण होती. आम्ही ज्या म्हशी आजारी पडलेल्या होत्या किंवा होरपळलेल्या होत्या आधी त्यांना ट्रीटमेंट पण केलेली आहे. पण साधारण ते ऐंशी ते नव्वद टक्के त्या म्हशी भाजलेल्या आहेत, त्यांचीही वाचण्याची शक्यता साधारण फारच कमी आहे. आणि ते जे शेतकरी आहेत पितांबर फकीरा पाटील यांचं साधारण एक अंदाजाने जर बघितलं आपण तर तीस ते पस्तीस लाखाचं नुकसान झालेलं आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.